Hi Bharti, hi Sonali, like done. धन्यवाद धन्यवाद सोनाली लाईक केल्याबद्दल. भारती म्हणते मी बटली काय पटली आहे. भारती म्हणते हम फर्स्ट, हम फर्स्ट. हो का? डीपी बदलला होय. लाईक डन, लाईक डोम. धन्यवाद धन्यवाद. सुमित हॅलो काकू. सुमित स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शुभ दुपार. झालं का चहा पाणी? दादा म्हणतात दम नाही बाबा. हो ना दादा. किरण म्हणतात हाय किरण, बोला, स्वागत लाईव्ह मध्ये. सुमित म्हणतो झाला चहा पाणी काकू? नाही झाला माझा, पण विचारलं मी झाला की नाही. किरण म्हणतात लाईक करा, कमेंट करा. शंतनू म्हणतो हाय काकू. बोला शंतनू, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शिवदादा म्हणतो शंतनूची आई आली होती आज लाईव्हला. सुमित म्हणतात बरं. बोला सुमित, काय चाललंय? झाली का सुट्टी? शिवदादा म्हणतात आता शंतनू आला. शिवदादा म्हणतात शंतनू आई आली होती. कोणाचं कमेंट हाईट झाली? भारती म्हणते मी पाहिलं आहे. हो का भारती? भारती छान डीपी टाकलाय हा. सुमित म्हणतात आले नाही आपले पाहुणे. मनीषाताई होती, आता परत चेंज केला दुसरं लाईव्ह. येईल येईल मनीषाताई. मनीषाताई आली होती. आता लाईव्ह मी बंद केला आणि परत दुसरा चालू केला ना. मनीषा सगळे आले, मनीषाताई राहिली की मागं. किरण सोनू दिदी. भारती म्हणते सोनाली ताई तू कुठं गेलीस? सुमित म्हणतात जेवण करायला आलो काकू. हो का, जेवण करायला आले का? अच्छा. भारती म्हणते thank you मंगलताई. किरण म्हणतात भारती दिदी. शिवदादा म्हणतो शंतनू कुठं आहे बोला. किरण म्हणते ओ भारती दिदी. सुमित म्हणतो थांबा आणि तो मनीषा ताईला. हो का? <laughs> आणि भारती म्हणते मी मनीषा ताईचं अकाउंट चेक केलं आहे म्हणून वेळ लागला. शिवदादा म्हणतो अहो बोल CCTVला.
CCTVला आहे का? बोला, कमेंट करा, लाईक करा. कुठून आहात सांगा आपण. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा, लाईव्हला लाईक पण करा. डबल टच केल्यावर लाईक होते. बोला, कमेंट करा, कुठून आहात बोला आपण सर्व. कुठे हरवली तू किरण म्हणतात. किरण म्हणतात सोनू दिदी कुठे आहे? सोनू दिदी मागच राहिली का? भारती म्हणते मी हरवले नाहीये. हो का भारती, बरं झालं आली तू. बोला, कमेंट करा, कुठून आहात बोला आपण सर्वजण. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. किरण म्हणतात मग कुणाचं मागे पळत आहे. मनीषाताई सोनाली राहिली मागच. बोला, कमेंट करा, कुठून आहात आपण. स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं, कमेंट करा. भारती म्हणते मंगलताई एक दिवस मी सर्वांचं सर्वच चोरून श्रीगोंदा तालुका बेलवंडीच्या पवित्र पूजनीय भूमीवर एक दुकान सुरू करेन. हो का? कर कर, चांगलं आहे भारती, पण चोरू नको, चोरू नको. खरेदी करून घे आणि चालू कर. खरेदी करून चालू कर दुकान. चोरीचा माल पकडल्या जातो भारती, कधी पण सापडतो चोर. किरण दादा मी धावत नाहीये, सोनाली दूधवाल्या मागे धावत. किरण भारती तू अभ्यास करीती का नाही? शंतनू म्हणतो काकू अमृता आली नाही काय? नाही आली रे अमृता अजून. 4 वाजले का? 4 वाजता येत असते. 4ला येते ती, सुट्टी 4ला होती तिची. किरण हसतात, दिवस दीपक हसतात. काय झालं दीपक? स्वागत आहे लाईव्हमध्ये, बोला. झाला का चहा पाणी दीपक? भारती म्हणते मंगलताई जर पोलीस मला अटक करायला आले तर मी पोलिसांना चोरून नेईल. हो का भारती? आणि भारती म्हणते हो किरण दादा बोल. मग चांगलं आहे भारती तुझं, सगळ्यालाच चोरू चोरू ठेव. बोला, कमेंट करा, कुठून आहात बोला. लाईव्हला लाईक पण करा सर्वांनी, डबल टच केल्यावर लाईक होते. भारती म्हणते मंगलताई तुझे केस छान आहे. तर हो का Bharti? Thank you Bharti, thank you, thank you. तुझं पण छान आहे DPमध्ये भारती, तुझं पण खूप छान केस आहेत, माझ्यासारखेच आहे. तर तुझा DPमध्ये तुझे पण छान केस आहे. किरण हसतात. भारती म्हणते जेव्हा मंगलताई झोपायला जातील तेव्हा मी कात्री घेऊन आणि सर्व केस. हो का भारती? भारतीचं नाद नाही करायचं कोणी. शंतनू कोणती CCवर आहेत? भारती म्हणते धन्यवाद मंगलताई, पण तुमचं केस नैसर्गिक आहे, मेकअप आणि इफेक्ट नंतरचं आहे.
दिलीप बोला दिलीप. दिलीप नुसतं हसताय. बोला दिलीप, कमेंट करा. शंतनू म्हणतो काय म्हणली माझी आई? काय नाही बाबा, काय नाही. फक्त बोलली मी शंतनूची आई आहे एवढंच बोलली, काय बोलली नाही. किरण दादा, मी तुमचे केस चोरणार नाही, मी तुमची सगळी मालमत्ता चोरून घेईल. हो का? किरण म्हणतात माझा एक नंबर काय क्वालिटीचा आहे केस भारती दिदी. भारती म्हणते हो का? यश हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये यश. किरण म्हणतात हो का? भारती म्हणते मी दिलीप दादाचं हास्य चोरीन. भारती म्हणते मी यशचा सूट चोरीन. यश म्हणतो भारती सिस्टर. बोला, कमेंट करा, कुठून आहात बोला आपण. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. मनीषाताई म्हणते काय झालं होतं? शंतनू म्हणतो लाडकं काय लाकड लाकडाने मारलं. हो. भारती म्हणते हो यश भाऊ, मी भारतीला अटक केलं. सोनाली हसते. सोनाली. मनीषाताई म्हणते रामकृष्ण हरी, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. यश म्हणतो सोना. किरण म्हणतो सोनू दिदी आली. किरण हसतात. भारती म्हणती यश मी चोरी करेल, मला अटक करायला येणार पोलीस. अजित ताई नंबर काय? नंबर नाही देत आम्ही कुणाला. सोनाली म्हणते यश. मनीषाताई म्हणते लाईक करा सगळ्यांनी. भारती म्हणते मी सोनालीचं नावावर सोनं चोरीन, नावावरचं सोनं चोरीन. शंत ते सुमित रामकृष्ण हरी. मनीषाताई, ताई नंबर नाही देत मी कोणालाच नंबर. किरण म्हणतात सोनू दिदी, भारती दिदी माझ्या बहिणी. मनीषाताई म्हणते नंबर कशाला पाहिजे? भारती म्हणते 100 नंबर पोलीस काकाचा. यश म्हणतो भारतीनं आधी IPS होईल, तुला अटक करेल. हो मनुताई. मनीषाताई म्हणते सुमित दादा रामकृष्ण हरी. शिवदादा म्हणतो नंबर द्या आणि हसतात. सोमा स्वागत आहे लाईव्हमध्ये. मनीषाताई रामकृष्ण हरी. सुमित म्हणतात मिस सोनाली कोण आहे काकू? आहे आमच्या लाईव्हचं नवीन मेंबर आहे, नवीन मेंबर. मनीषाताई म्हणते बरोबर यश. सोनाली म्हणते शिवकाका. किरण म्हणतात यश बरोबर. शिवदादा म्हणतात मनुताई सोनाताई जयशंकर. किरण म्हणतात माझी बहीण आहे. हो. मनीषाताई म्हणते सोमादादा रामकृष्ण हरी. सोनाली म्हणते शिवकाका जयशंकर.
मनीषाताई म्हणते दादा रामकृष्ण हरी जयशंकर. सुमित म्हणतो मनीषाताई कुठं गायब होत्या. सोनाली म्हणते मनीषा दिदी रामकृष्ण हरी. किरण म्हणतात सोनाली माझी बहीण आहे. किरण म्हणतात. शिवदादा म्हणतात असं असावा ID आडी नडीला नंबर म्हणू ताई असावा. सुमा म्हणतात नंतर काय 70 80 स का नाही 9 म्हणजे नंबर आहे का? भारती म्हणते मंगलताई माझ्या काकांनी वायफायचं एक छान पासवर्ड ठेवला होता, ते मी भिकारी हा पासपोर्ट आहे. हो का? सोमा रामकृष्ण हरी. मनीषाताई म्हणते दादा हसतात. सोनाली म्हणते यश. किरण म्हणतात भारती मी जाऊ का? मनीषाताई म्हणते दादा तुमचा नंबर घ्या त्याला. किरण म्हणतात सोनाली दिदी आली नाही जेवायला. भारती म्हणते किरण दादा. शंतनू म्हणतो मी कोणालाच काय म्हणलो, कोणालाच काय म्हणलो का? नाही, आम्ही नाही कोणाला काय म्हणलो. किरण म्हणले काय झालं भारती दिदी? सोनाली म्हणते की किरण दादा. शंतनू सुमित म्हणतो काकू मला पण ब्लू द्या. काकू मला पण ब्लू द्या. हो का? मनीषा म्हणते सुमित दादा आहे मी. भारती म्हणते थांब दादा. शंतनू म्हणतो सोनाली ते तुम्हाला काय म्हणू नको सांग ना लाईव्हला. किरण म्हणतात हो ग आणि हसतात. शंतनू म्हणतो मनीषा ताई झालं का चहा पाणी? किरण म्हणतात रडू नको भारती दिदी. भारती किरण हसतात. भारती काय मनीषाताई सुमित दादा चहा 6 वाजता. किरण म्हणतात आता काय झालं? दिलीप म्हणतात मी पेल ओके. काय? शिवदादा म्हणतो कोण वाईट बोललं तर कोणा बोका आन मंगलताई. ओके. किरण म्हणतात भारती दिदी. मनीषाताई हसती. सुमित म्हणतो बरं मनीषाताई. भारती म्हणते मंगलताई मधील जेवण छान आहे. मी ते चोरीनं फिरन नाव घेऊन माझं किरण दुकान सुरू करेल. किरण म्हणतात भारती दिदी काम झालं वहिनी सापडलं का नाही? किरण म्हणतात आणणार होती ना.
ओम्या, पाऊस आहे का? नाही बाबा, आमच्याकडं नाही पाऊस. तुमच्या तिकडं आहे का पाऊस? इकडं नाही. शुभ दुपार ओम्या, झालं का चहा जेवण? भारती म्हणते, किरण दादा, आता आम्ही तुला बायको म्हणून अफगाणी बेगम शोधू. शंतनू म्हणतो, खूप काय मारतो जेलमध्ये. हो का? ओम्या म्हणतो, इकडे पडतोय. हो का? कुठं, कोणतं गाव ओम्या? कोणत्या गावाला पाऊस पडतोय? आमच्याकडे तर ऊन आहे. मनीषाताई म्हणते, भारतीताई, आज तू वाचू शकत नाही. ओम्या म्हणतो, सोलापूर जिल्हा. अच्छा, तिकडं पाऊस आहे का? इकडं ऊन आहे आमच्या इकडं. आमचं नगर जिल्ह्यात ऊन आहे. भारती म्हणते, मनीषाताई, मी तुला गाडीत चोरून ने. <laughs> मेन पप्पू दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. पप्पू दादा, झालं का जेवण का चहा झाला दादा? का वहिनी आहे तर बोला. भारती काय काय चोरी ती काय माहीत. अनिल ताई, जेवलं का? हो अनिल, मी जेवले. तुमचं झालं का जेवण अनिल? स्वागत आहे लाईव्ह मध्ये अनिल, शुभ दुपार. ओम्या म्हणतो, बोला मंगलमूर्ती मोरया. हो का ओम्या, बोला बोला, जेवण झालं का ओम्या तुझं? भारती म्हणते, मी पप्पू दादाकडून बकरी आणि मेंढी चोरीन. हो का? मनीषा ताई म्हणते, भारती सावध. अनिल म्हणतात, हो ताई. पप्पू दादा म्हणतो, बरं झालं उन्हात बसा, बरं झालं उन्हात बसा. भारती म्हणते, मंगलमूर्ती मोरया. किरण म्हणता, गाडी काय सोनंच आहे का? मनीषाताई म्हणते, पप्पू दादा रामकृष्ण हरी. ओम्या म्हणतो, बाल भारती. किरण म्हणतात, माझं कज सोनंच आहे बघ, माझ्या कैजे. सोनाली म्हणते यश. भारती म्हणते, किरण दादा, ही सोनालीची गाडी असेल. पप्पू दादा म्हणतात, रामकृष्ण हरी मनीषाताई. किरण म्हणतात, पुस्तक आहे की ओम्या दादा? भारती म्हणते, ओम्या तू. आणि भारती म्हणते, सोनाली, यश कुठे आहे? मनीषाताई म्हणते, आमच्याकडे पण खूप पाऊस आहे पुण्यात. हो का? सगळीकडे पाऊस चाललाय मग. किरण म्हणतं बालभारती. ओम्या म्हणतो, बालभारती कशी आहेस? शंतनू म्हणतो, ओम्या इकडे ऊन आहे. मनीषाताई म्हणते, माझं सांडगे भिजले. अरे देवा, सांडगे भिजले. सोनाली म्हणते, यश खाली ये ना. भारती म्हणते, ओम्या ओम्या तोम्या, मी छान आहे. पप्पू दादा म्हणतात, भारती नमस्कार ताई. सुमित म्हणतो, मनीषाताई, पाऊस येत आहे का तिकडे? अनिल म्हणतात, मनीषाताई. किरण म्हणतात, यश दादा पार्टी करते गेले आहेत.
ओम्या म्हणतो शंतनू. मनीषा म्हणते सुमित दादा नाही. यश म्हणतो नाही, इथंच आहे. भारती म्हणते नमस्कार पप्पू दादा. ओम्या म्हणतो बरं बरं बाल भारती. मनीषा म्हणते अनिल दादा रामकृष्ण हरी. सोनाली म्हणते यश. किरण म्हणतात यश दादा सोडून पार्टी करतोय का आणि हसतात. पप्पू दादा म्हणतात नमस्कार करतो, लाईक केलं आहे. धन्यवाद धन्यवाद पप्पू दादा लाईक केल्याबद्दल. अनिल म्हणतात मनीषाताई खरंच पाऊस चालू आहे पुण्यात. भारती म्हणते सोनाली दूधवाला कुठे गेला? गेला दूधवाला दूध वाटायला. मोकळा श्वास. अरे वा आरती ताई, मनीषा ताई, स्वागत आहे आरती लाईव्ह मध्ये. झालं का चहा पाणी? पुणेमध्ये पण पडतोय. ओम्या म्हणतो चला बाय. मंगलमूर्ती भारती काय बाय. नाही पाऊस गंमत केली. नाही पाऊस गंमत केली. ओम्या म्हणतो बाय. सोनाली हसते. मंगलमूर्ती मोरया. भारती चल ताईचं लाईव्ह चोरूया. हो यश. भारती म्हणते यश इथे सगळे सोनालीच्या मागे धावत आहे आणि सोनाली दूधवाल्याच्या मागे. किरण म्हणतात सोनाली दीदी काय करत आहे? सोनाली म्हणते किरण दादा आणि हसते. भारती म्हणते यश आता तू माझ्या मनात बोललास, मनातलं बोललास. भारती म्हणते चल सगळे चोरूया. मोकळा श्वास लाईक केलं ताई. धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मोकळा श्वास छान नाव टाकलं आयडीचं, मोकळा श्वास. किरण म्हणतात भारती दिदी तू माझ्या लग्नात आल्यावर काय करणार आणि हसतात. यश म्हणतो सोनाली तू पळू नकोस फक्त. भारती म्हणते ताई मी तुझं मोकळा श्वास चोरेल. किरण म्हणतात यश दादा विसरले गरीबाला. यश दादा गरीबाला विसरले. भारती म्हणते किरण दादा गप. सोनाली म्हणते गप्प भारती ना जेलमध्ये कसं पडते सांग ओम्या भाऊ. मनीषा म्हणते आरती रामकृष्ण हरी. किरण म्हणतं कसं मज्जा करेन. भारती म्हणते सोनाली. सोनाली म्हणते हो यश. अमोल मनीषाताई साहेब नमस्कार, जेवण झालं का? अमोल स्वागत आहे लाईव्ह मध्ये. यश म्हणतो किरण दादा इथंच आपण सर्व गरीब आहे लाईव्हचे. सोनाली म्हणते भारती आणि रडते. अनिल म्हणतात मनीषाताई मी घाबरलो होतो बाई, विहीर बांधण्यासाठी सिमेंट घेतलं होतं, बाहेर पडलो आहे. अमोल म्हणतात सोनाली ताई नमस्कार. सोनाली म्हणते यश. किरण म्हणतात सोनाली दीदी तुझं पार्लर आहे ना? मनीषाताई म्हणते अनिल दादा आणि हसते. भारती म्हणते सोनालीच्या लग्नात मिळणार दुधाचं कारखाना. सोनाली म्हणते अमोल दादा नमस्कार हो, झालं का जेवण? मनीषा ताई म्हणते अमोल दादा रामकृष्ण हरी. यश म्हणतो सोनाली तुझं कळन मी काय म्हटलं ते. मोकळा श्वास म्हणतात हो हो मनीषा ताई आलेच मी. सोनाली म्हणते हो यश. किरण म्हणतो सोनाली दिदी मग तुझं वहिनीनं मेकअप फ्रीमध्ये. अमृता म्हणते हाय. यश म्हणतो मोकळा श्वास आरती ताई आहे का? हो हो आरती ताईच आहे. आरती ताई आहे, फोटो बघ ना. किरण म्हणतात आमू दिदी आली. हो आमू आली. मनीषाताई म्हणते ये लवकर. भारती म्हणते मंगलताई डान्स फॅन मी त्याच नावाने एक नवीन ID बनवणार आहे. बनव बनव भारती. यश हसतोय. मनीषाताई म्हणते हो यश. सुमित म्हणतो हाय अमृता आली बघ. म्हणलं 4 वाजता येते अमृता आली बघ. सोनाली म्हणते यश आणि हसते. अमृता म्हणते हो आले. क्रेजी अमू को आहे अमृता अमृता. मनीषाताई म्हणते अमृता रामकृष्ण हरी ताई करे लाईक डन. धन्यवाद ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का चहा पाणी? भारती म्हणते आरती ताई. भारती म्हणते तू उडीद नारायण नावाने ID कर. यश म्हणतात. अनिल म्हणतात झोपतो ताई आता. हो का अनिल? अमृता म्हणते रामकृष्ण हरी मनीषाताई. सोनाली म्हणते यश. अमृता म्हणते हाय शंतनू. भारती म्हणते यश. ताई म्हणते श्री स्वामी समर्थ. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. सुमित म्हणतोय ती अमान काकू आमू मना काकू. हो का? ताई म्हणते श्री स्वामी समर्थ. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. अमृता म्हणते हाय सुमित. मनीषाताई म्हणते उडीत नारायण आणि हसते. यश म्हणतो हे मयू कोठं आहे? भारती म्हणते यश मी सोनालीचं आवडतं डुलचं नाव घेऊन ID बनवणार. सोनाली म्हणते बाय बाय. भारती हसते. शंतनू म्हणतो अमृता ताई जेलमध्ये कसं मारतो सांग ना ताई. मनीषा ताई ताईला. सुमित म्हणतात हाय अमृता. यश म्हणतो मनसी सुतार साबण पॉन्ड्स पावडर. भारती हसते. यश म्हणतो ओके सोनाली. सोनाली म्हणते भारती ते दूधवाल्याला मी ओळखत पण नाही. भारती एकदम हसतले. मनीषाताई म्हणते शंतनू कारमध्ये घालून मारतात. कारमध्ये. भारती म्हणते सोनाली आणि हसते. किरण म्हणतात कोण सोनाली दिदी? यश म्हणतो कोण आता दूधवाला?
ताई म्हणते श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई. सोनाली म्हणते यस सांग ना भारतीला आणि रडते. भारती, तसं नको बोलू, सोनालीला राग येतोय. ताई श्री स्वामी समर्थ ताई म्हणतात. धन्यवाद ताई. भारती म्हणते यश ही खूप मोठी गोष्ट आहे, तुला नंतर सांगेन. ताई म्हणते श्री स्वामी समर्थ. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट ताई करे. मनीषा ताई म्हणते शंतनू टायगरमध्ये घालून लय मारतात आणि हसते. किरण म्हणतं भारती काय पण बोलती का? भारती नको बोलू तसं. ताई म्हणते श्री स्वामी समर्थ. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट ताई. भारती म्हणते सॉरी सोना. बघ सोना सॉरी म्हणते, सोना रडते. सॉरी म्हटली भारती. सोना सॉरी बोलली भारती, सॉरी बोलली भारती. तुला केरळची शपथ, नको काही म्हणू सोनालीला. यश म्हणते, सोनाली म्हणते ओके भारती. किरण म्हणतो भारती दीदी मला बोल काय बोलायचं आहे. भारती म्हणते यश आणि हसते. सोनाली म्हणते यश. किरण मी हसत खेळत असतो. किरण म्हणतो मी हसत खेळत असतो. हो का? अरे काय झालं तोंड दुख? हो काकू बोल काय म्हणतो शंतनू. किरण यश म्हणतो किरण दादा आम्ही आधी हसतो मग खेळतो. मनीषाताई म्हणते आरती गेली का? येती बोलली होती. सोनाली हसते. भारती म्हणते यश तुला मंगलताईचा डान्सची शपथ, मला शिवी नको घालू. किरण म्हणतात सोनाली दिदी पहिल्यासारखं मजा करूया ना. यश म्हणतो नाशिकची आशिक गेली का? <laughs> नाशिकची आशिक काय कमिटी आहे ना बाबा, कुठं गेली काय नो. सोनाली म्हणते यश आणि हसते. कुठं गेली? कमेंटच आहे ना तिची रे. कुठं गायब झाली काय नो नाशिकची आशिक. मनीषाताई हसते. भारती म्हणते नाशिकचं आशिक कोण आहे? अमृता, अमृता, अमृता. किरण म्हणतात सोनाली दीदी. मनीषाताई म्हणते गेली वाटतं. सुमित कुठं गेला? सुमित, सुमित पण गायब. किरण मी दिसत नाही का? किरण म्हणतात मी नाही का दिसत. मनीषाताई म्हणते अमृता. भारती म्हणते अमृता का? हो अमृता. सोनाली म्हणते हो काही असं सज्जन आहे वाटतं.
सुमित म्हणतायत अमृता गेली. भारती म्हणते सोनाली तुला माहीत नाही यश. किरण म्हणतात अरे माझ्याशी कोणतरी बोला रे. धीरज म्हणताय हाय काकू. हाय धीरज, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का चहा वगैरे धीरज? अमृता म्हणते बोला. आली आली नाशिकची आशिक आली. भारती मी शिवे देत नसतो पण सुरू केलं तर इथं कोणाचं थांबणार नाही. किरण म्हणते मी काय भाकरी भाजू का? सोनाली म्हणते बाय बाय, यश तो आला आला बाबा, यश तो आला बाबा. धीरज म्हणतोय हाय बर्फी. मनीषाताई म्हणते सगळी टीम. मनीषाताई म्हणते धीरज दादा रामकृष्ण हरी. किरण म्हणतात अरे मी जातो बाय. भारती म्हणते शंतनू म्हणतो आमचं मुखेड काय. सुमित म्हणते नाशिकचे अशी कोण आहे काकू? अमृता अमृता. कोण मला बोलत होतं नाशिकची आशिक? यस म्हटला यस. भारती म्हणते तुम्ही किरण दादा. धीरज म्हणते रामकृष्ण हरी मनीषाताई. अमृता म्हणते किरण हाय. सुमित म्हणतो नेऊ खूप मार दिला साहेब, नको मी करत नाही असं म्हणला. सोनाली म्हणते सुमित दादा. किरण दादा पडलं गटरीमध्ये. किरण दादा संग बोला रे कुणी. सुमित हसतात, किरण हसतात. अमृता म्हणते काय रे यश? धीरज म्हणते अमृता बर्फी. सुमित म्हणतो अमृता झोप आली काय? किरण म्हणतात बाय. अमृता म्हणते दुसरं बोल रे धीरज. शिवदादा म्हणतो शंतनूने जीव तोडून कमेंट टाईप केली आणि तुम्ही वाचली. किरण गुड नाईट म्हणतात. भारती म्हणते अमृताजी सुमित नवीन नाही बर्फी. अमृता म्हणते नाही रे सुमित काम आहे. शिवदादा म्हणतात मनूताई कसे आहेत आणि हसतात. मनीषाताई म्हणते दादा आणि हसतात. किरण म्हणतात बाय. भारती म्हणते शिवदादा हसतात. किरण बाय, किरण बाय. धीरज म्हणतात मग लोगी मिरची, लोंगी मिरची. भारती म्हणते थांब ना किरण दादा. धीरज हसतात. मनीषाताई म्हणते लय भारी आहे दादा आणि हसते. शिवदादा म्हणतो परत टाईप कर, सेंड कर शंतनू. अमृता म्हणते वो ताई मी काय त्यांचं मुलगी नाही. कुणाचं ग? ओ ताई मी काय त्यांचं मुलगी नाही. कोणाची? अमृता म्हणते ताईला विचार कोणतं नाव नाव ये.
किरण म्हणतात, तू बोल सगळ्यांना, मी इकडे टाइमपास करतोय. भारती बोल किरण संग. भारती म्हणते, आमच्या कमेंटमध्ये मुंग्या आहेत म्हणून मंगलताईने नाही वाचल्या. भारती लय फास्टवरती गेलं काय परत कशाला दादा, मनीषाताई म्हणते. भारती म्हणते, यस सोना, तुझं दोघे कुठे गेले होते? किरण म्हणतात, सोनाली दिदी जेवण आवडलं का? भारती.